नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्या भक्तांना काही कारणांमुळे गुरुचरित्र पारायण करणे जमत नाही त्यांनी रोज हा श्लोक दत्तजयंतीपर्यंत ऐकावं, बोला. या श्लोकामध्ये संपूर्ण 12 अध्यायाचं उच्चारण केलं गेलं आहे. जगतवंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कीर्तिवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना, स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंत निर्मिली तुम्हीच ना, मच्छिंद्रादी यदी प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना, तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना, नाथ सनदीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना, श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतारा गुरु तुम्हीच ना, बालो जन्म पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना, तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पडरी संध्या सागरी तुम्हीच ना, करुणी भिक्षा करवीर भोजन पंचाळेश्वरी तुम्हीच ना, पंचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्ध तंबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना, करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना, तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना, श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती कंचन नगरी तुम्हीच ना, तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना, मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखवली तुम्हीच ना, तुम्हीच ना. चतुर्धाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना, कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना, तीर्था गमले तुम्हीच ना. माधव वारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना, पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखाविले तुम्हीच ना, विप्र सुखाविले तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिदला हेमा कुंभ गुरु तुम्हीच ना, तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सल्या तुम्हीच ना, भक्त वत्सल्या तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र विठवला निष्ठा देखुनी तुम्हीच ना, हीन जेव्हा वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना, सजीव करुनी तुम्हीच ना.
वाडी नरसिंह औदुंबरीही वास्तव करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गणगापुरी गुरु तुम्हीच ना, गणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्त संगमस्थानी अनुष्ठीर तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्यान्ही मठी तुम्हीच ना, मध्यान्ही मठी तुम्हीच ना. ब्राह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धारले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुधविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना, शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नमा कुठी केला दिव्यदेही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपी दावुनी कुशमी ग्रामी तुम्हीच ना, कुशमी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्र शेत करू गुरु तुम्हीच ना. रत्नाई कुष्ठ दडवले तीर्थे वर्णी तुम्हीच ना, तीर्थे वर्णी तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपावली दिनी तुम्हीच ना, तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्त्रा भोजन दिदले तुम्हीच ना, भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे ततुंक नेला श्रीशैलाशी तुम्हीच ना. साह्यदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना, दाखविली गुरु तुम्हीच ना. चंडाळा मुखी वेद वदिवले गर्व हराया तुम्हीच ना. 60 वर्षे वांझेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना, कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नर केशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवोनी धर्म कथियेला तुम्हीच ना, तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवूनी उद्धारिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना, तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळी वनीचा बहान करुनी गणगापुरी स्थित तुम्हीच ना, गणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दुष्ट ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना, तुम्हीच ना. विठामाईचा दास मूडपरी अंगीकारला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीननाथा गुरु तुम्हीच ना, दीननाथा गुरु तुम्हीच ना. जगतवंद अवधूत दिगंबर दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना, भवभय वारण तुम्हीच ना, भवभय वारण तुम्हीच ना. चला काही क्षण गुरूंचा मंत्र जपूया. ओम गुरुदत्ताय नमः, ओम गुरुदत्ताय नमः, ओम गुरुदत्ताय नमः. जय जय स्वामी समर्थ. तर सर्वांनाही आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एक कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या नवीन एका स्वामी संदेशासह.